नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कधी झोका हा फक्त खेळ नसतो, तो असतो आठवणींचा, भावना गुंफलेल्या क्षणांचा आणि नात्यांचा स्पर्श असणारं एक फूल. नागपंचमीच्या निमित्ताने निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी तोच झोका घेतला, पण हाताने नव्हे, हृदयाने. नेहमी लोकांसाठी धावत असणाऱ्या या जिज्ञासू आणि कणखर नेत्या नागपंचमीच्या दिवशी मात्र आपल्या भावविश्वात हरवलेल्या होत्या. पारंपरिक झोका, त्यावर पारंपरिक साडी नेसून बसलेल्या आमदार शशिकला जोल्ले वहिनी त्या दृश्याने गावकऱ्यांची मने जिंकले. त्या झोका घेत असताना सभोवतालचा प्रत्येक क्षण स्तब्ध झाला होता. त्या झोक्याच्या हालचालीत आईच्या पदराचा स्पर्श होता, वडिलांच्या आठवणीचा भार होता आणि पिढ्यानपिढ्यांचा परंपरेचा अभिमान होता. झोका घेताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला निरागस आनंद आणि डोळ्यात दिसणारी श्रद्धा मनाला भिडणारी होती. सामान्य घरातील स्त्री जशी आपल्या सणांची वाट पाहते, तशीच आतुरता त्यांच्या चेहऱ्यावरही होती. एकीकडे त्यांनी आमदार म्हणून जनतेची कामं पार पाडत असताना दुसरीकडे त्या घरच्या लेकीसारख्या सण साजरे करतात. ही गोष्ट अनेक महिलांना अंतर्मुख करणारी ठरली. आमदार शशिकला जोल्ले वहिनी यांनी यापूर्वीही प्रत्येक सण उत्साहात साजरे करत गावोगावी धार्मिक कार्यक्रमांना उपस्थिती लावून आपले जनसंपर्क आणि लोकसंस्कृती प्रेम जपले आहे. त्या भावूक होत म्हणाल्या, आई लहानपणी सांगायची, सण साजरे करायचे म्हणजे केवळ विधी नव्हे तर भावना जपायच्या असतात. आज आम्ही आमदार असले आज मी आमदार असले तरी माझ्यातली तीच मुलगी आहे, जी आईच्या मागेपुढे करत नागपंचमीला झोका घेण्याची वाट पाहायची. आज ती आई नाही, पण तिचा सण आहे म्हणून मी आहे. यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांनी यांना महिला व गावकऱ्यांनीही त्यांच्या साधेपणाला, सणावरील निष्ठेला, मनमोकळ्या वागणुकीला मनापासून दाद दिली. या क्षणाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर फिरत असून अनेकांनी आमदार शशिकला जोल्ले वहिनी म्हणजे आजच्या काळातील संस्कृतीची खरी पहारेकरी असं म्हणत कौतुक केलं आहे. त्यांचा हा भक्तिभाव आणि सणासोबतची आत्मीयता अनेक महिला आणि युवकांसाठी एक प्रेरणा ठरली आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.